उत्तर प्रदेशच्या बुलंद शहरातील राज्यस्तरीय कबड्डी खेळाडू ब्रिजेश सोलंकी याचा अलीकडेच कुत्रं चावल्यावर रेबीज झाल्यानं जीव गेला. रेबीजमुळे जीव जाणाऱ्यांची संख्या भारतात मोठी आहे. भारतात दरवर्षी अठरा ते वीस हजार लोकांचा जीव कुत्रं चावल्यामुळे जातो. कारण बरेच लोक कुत्रं चावल्यावर लगेच त्यावर योग्य ते उपचार न घेता थोडीच जखम झाल्याचं सांगत त्याकडे दुर्लक्ष करतात. पण असं करणं जीवावर बेतू शकतं हे ब्रजेशच्या मृत्यूनं दाखवून दिलेलं आहे. कुत्रा चावल्यानंतर तातडीने कोणते उपचार करावेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. कुत्रा चावल्यावर नेमकं तुम्ही काय करावं? ज्या जागेवर कुत्र्यानं चावला आहे ती जागा लवकर साफ करा. पाणी लावायला अजिबात घाबरू नका. ही जखम दहा ते पंधरा मिनिटं अँटीसेप्टिक सोप व पाण्यानं साफ करा. जखम साफ केल्यावर त्यावर अँटीसेप्टिक लावा. हे केल्यावर रक्तस्राव कमी व्हायला हवा. जर असं झालं नाही तर पट्टी बांधून रक्तस्राव रोखा. त्यानंतर लगेचच डॉक्टरांकडे जा. कुत्रं चावल्यावर काय करू नये? अनेकदा असं आढळून येतं की कुत्रं चावल्यावर काही लोक साधारण जखम समजून त्यावर हळद, लिंबू किंवा मीठ लावतात. हे करणं बॅक्टेरिया मरतील असं त्यांना वाटत असतं, पण या गोष्टींनी त्वचेची जळजळ अधिक वाढू शकते. या गोष्टी करायचं सोडून आधी डॉक्टरांना भेटा. कुत्रा चावल्यावर उपचार काय आहेत? जर एखाद्या व्यक्तीला कुत्रा, माकड, मांजर किंवा एखादा प्राणी चावला किंवा त्याच्याद्वारे हलकं खरचटले असेल तर त्यातून रक्त येत नसेल तरी चोवीस तासांच्या आत रेबीजचं इंजेक्शन घ्यावं. यात जराही उशीर केला तर जीवाला धोका होऊ शकतो. जर पाळीव कुत्रा चावला असेल आणि त्याचा मालक सांगत असेल की कुत्र्याला लस दिलेली आहे, तरी सुद्धा डॉक्टरांकडे जाऊन त्यांच्या सल्ल्यानेच तुम्ही रेबीजचं इंजेक्शन घ्यायला हवं. सामान्यपणे कुत्रा चावल्यानंतर पाच इंजेक्शन घ्यावे लागतात, पण पहिलं इंजेक्शन हे चोवीस तासाच्या आतच घ्यावं. त्यानंतर दुसरं इंजेक्शन तिसऱ्या दिवशी, तिसरं सातव्या दिवशी, चौथं चौदाव्या दिवशी आणि पाचवं इंजेक्शन अठ्ठावीसव्या दिवशी घ्यावं लागतं. डॉक्टर सांगतात की कधी कधी इंजेक्शन घेतल्यावरही काही लोकांना ताप येऊ शकतो, पण घाबरण्याची गरज नाही. अनेक प्राण्यांना चावल्यावर लोक वेगवेगळ्या गोष्टी करतात, पण आपण कुणाच्याही बोलण्यात न येता सगळ्यात आधी चांगल्या डॉक्टरांना दाखवा आणि योग्य ते उपचार घ्या. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी Satta या चॅनलला सबस्क्राईब.